सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक तिसरा, त्यामध्ये आपण पहिल्या समासाचा अभ्यास केला. आज आपण समास दुसरा स्वगुण परीक्षा अ याचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. स्वगुण परीक्षेचे अ ते ड असे चार समास आहेत. त्यामध्ये श्री समर्थ महाराजांनी त्या काळात त्यांच्या भोवती वावरणाऱ्या समाजामधील सामान्य संसारी माणसाच्या म्हणजे तुमच्या आमच्या जीवनाची रूपरेषा आपल्यासमोर मांडली आहे. हे आपण हे चारही भाग शिकताना लक्षात ठेवायचे की समर्थांच्या काळामध्ये जे सामाजिक वातावरण होतं, सामान्य माणसं, संसारी माणसं कशी जगत होती, त्यांची जीवनाची रूपरेषा आपल्यासमोर या चार भागात, चार समासात मांडणार आहे. त्यामुळे यातून केलेले वर्णन हा आजही प्रत्येकाच्या घरातला किंबहुना माझ्याच घरातला अनुभव आहे असे आपल्याला सुद्धा वाटेल. समर्थ सांगतात की हा संसारच मुळी दुःखाचे मूळ आहे. माणूस जन्माला आला की तो या दृश्य विश्वाचा भाग बनतो आणि मग दुःखाचे निखारे त्याला चटके देतात. मागच्या समासात गर्भवासातील यातनांचे वर्णन समर्थांनी केले होते, ते आपण ऐकले. पण गर्भवासात असताना जे जे दुःख भोगलेले असते त्याचा त्या बालकाला विसर पडतो आणि पुढे ते दिवसेंदिवस वाढू लागते. तान्हे असताना त्याची त्वचा फारच नाजूक असते, त्यामुळे जरा काही दुःख झाले की ते तळमळू लागते, व्याकुळ होते. पण आपल्याला होणारे सुखदुःख त्याला शब्दातून सांगता येत नाही.
देहाला काही दुःख झाले किंवा भुकेने व्याकुळ झाले तर मग ते बालक मोठमोठ्याने रडू लागते, पण त्याला आपली व्यथा शब्दात सांगता येत नाही. अशा वेळी आई त्याला जवळ घेते, कुरवाळते, पण हा बाहेरचा उपाय होतो. त्याच्या रडण्यामागचे खरे कारण काय आहे हे तिलाही कळत नाही. ते मूल पुन्हा पुन्हा हुंदके देऊन रडते. आई त्याला कडेवर घेऊन गोंजारून रडणे थांबवण्याचा प्रयत्न करते, पण त्याची पीडा, त्याचे दुःख आईला न कळल्यामुळे ते मूल बिचारे तळमळतच राहते. कधी अनेक रोगांचा जोर होऊन त्याच्या दुःखाने पोराचा जीव कासावीस होतो. ते पोर रडते, पडते किंवा कधी विस्तवाने पोळते. आपल्या शरीराचे रक्षण देखील त्याला करता येत नाही आणि म्हणून मग नाना प्रकारचे अपाय त्या मुलाला सहन करावे लागतात. वेगवेगळ्या खोड्या करताना अपाय होऊन हात, पाय किंवा एखादा अवयव गमावण्याचा त्याच्यावर प्रसंग येतो. जर बालकाच्या पूर्वपुण्यामुळे असे काही अपाय झाले नाहीत की ते मूल मोठे झाल्यावर हळूहळू आपल्या आईला ओळखू लागते आणि मग एक क्षणभर जरी आई दिसली नाही तर ते दुःखाने रडते, ओरडते. त्या वयामध्ये त्याला आईशिवाय दुसरे काहीच महत्त्वाचे वाटत नाही, किंबहुना आईशिवाय त्याला कोणीच आवडतही नाही. मोठ्या आशेने ते आईची वाट पाहते. आईपासून ते मूल केव्हाही दूर राहत नाही आणि एकदा का आईची आठवण झाली की मग एक क्षणही तिचा वियोग त्या बालकाला सहन होत नाही. आणि मग अशा वेळी ब्रह्मादिक देव जरी आले किंवा प्रत्यक्ष माता लक्ष्मीने जरी प्रेमाने त्याच्याकडे पाहिले किंवा त्याला समजावण्याचा प्रयत्न केला तरी आई वाचून दुसरे कोणीही त्याची समजूत घालू शकत नाही. त्याची आई कुरूप असो की कुलक्षणी असो किंवा सर्वांपेक्षा दुर्दैवी असो, त्या लेकराला या जगात तिच्यासारखे दुसरे कुणीच नसते. आई नसेल तर ते मूल केविलवाणे होते आणि दीन दिसते. आईने रागावून त्याला दूर ढकलले तर मोठ्याने रडू लागते, पण शेवटी ते तिलाच मिठी मारते.
आईच्या जवळच मुलाचे सर्व सुख केंद्रित असते. तिच्यापासून दूर झाले की ते तळमळू लागते. त्यावेळी त्याचे आईवरच आत्यंतिक प्रेम जडलेले असते आणि अशा वेळी आई मरण पावली तर ते बिचारे पोरके होते आणि आई आई म्हणून दुःखाने झुरणीला लागते. ते लेकरू आईला इकडे तिकडे शोधू लागते, पण ती काही केल्या दिसत नाही आणि केविलवाणी होऊन ते लोकांच्या तोंडाकडे पाहू लागते. त्याला आशा वाटत असते की आपली आई जरूर परत येईल. एखाद्या स्त्रीला पाहिल्यावर हीच तर आपली आई नाही ना, या विचाराने ते तिच्याकडे, तिच्या चेहऱ्याकडे न्याहाळून पाहू लागते. पण तेव्हा त्याला कळते की ही आपली आई नाही. मग ते हिरमुसले होते आणि अत्यंत केविलवाणे दिसू लागते. आईच्या विरहाचे दुःख त्याला खूप होते, मन कष्टी होते. त्यामुळे त्या बालकाचे शरीरही अत्यंत कृश होते, रोडावते. सुदैवाने आईला मरण न येता ती वाचली आणि माय लेकराची भेट झाली तर मग दिवसेंदिवस त्या मुलाचे बालपणही हळूहळू संपत जाते. बालपण संपून ते मूल दिवसेंदिवस शहाणे होऊ लागते आणि मग हळूहळू त्याला आईचा जो लळा लागलेला असतो तो तितका राहत नाही. हळूहळू तो लळा, ते ममत्व, प्रेम कमी होत जाते. मग पोराला खेळाचा नाद लागतो. मुलांना एकत्र करून त्यांच्याशी खेळण्यात तो दंग होतो. एखादा डाव जिंकला की त्याला आनंद होतो, पण जर डाव हरला तर दुःखही होते. आई वडील अत्यंत ममतेने, प्रेमाने, मनपूर्वक त्याला शिकवतात, शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात, पण त्याला ते आवडत नाही. उलट त्याला त्याचे वाईट वाटते. मुलांच्या सोबत लागलेली खेळायची चटक काही केल्या सुटत नाही. मुलांच्या बरोबर खेळत असताना त्याला आईवडिलांची मुळीच आठवण होत नाही, पण खेळताना त्याच्यावर अचानक एखादे दुःख ओढवते. खेळताना कुठे दातत पडतो, डोळ्यात फुटतो किंवा पाय मोडून तो लंगडाही होतो आणि मग मात्र त्याची मस्ती जिरते. परंतु शरीराला व्यंग आल्याने कुरूपता येते, शरीर कुरूप दिसू लागते.
जरा माझ्या घरी जा. तू तिकडे हो.
पुढे त्या पोराला देवी येतात, काही वर्षाने देवी येतात किंवा गोवर निघतो, डोके दुखू लागते किंवा सारखा तापच येतो, नाहीतर निरंतर वायगोळा उठून पोटशूळ लागतो. पोराची अशी अवस्था पाहून आजूबाजूचे नाना प्रकारचे लोक वेगवेगळे तर्क कुतर्क करू लागतात. कोणी म्हणतो याला भूताने झपाटले आहे, तर कोणी म्हणतात की मायराणी मेस्को या जलदेवतांनी याला पकडले आहे. कोणी म्हणतात मुंज्या, झोटिंग किंवा म्हसोबाची करणी बाधली आहे. कोणी म्हणतो की दुष्ट वेताळ खंकाल लागला. कोणी म्हणतो ब्रह्मराक्षसांनी धरले आहे, तर कोणी म्हणतो याने एखादी मंतरलेली वस्तू ओलांडली की काय, काहीच कळत नाही. आणखी कोणी म्हणतो वीरदेव लागला, कोणी म्हणतो खंडेराव लागला, तर कोणी म्हणतो हे सर्व खोटे आहे, याला ब्रह्मसंबंधच लागला आहे. एकजण म्हणतो की कोणीतरी मंत्र वापरून त्याच्या अंगात देवता सोडली आहे, तर दुसरा म्हणतो की सटवाईचे काही देणे चुकले असावे म्हणून त्याच्यावर अशी वेळ आली. कोणी म्हणतात की पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ भोगायचे आहे म्हणून याच्या अंगी रोग जडले आहेत. त्यासाठी चांगले वैद्य आणि मांत्रिकांना बोलावून औषध पाणी सुद्धा सुरू होते. पण तरीही काही लोक म्हणतात की आता हा काही जगत नाही, तर काही म्हणतात की हा आता काही मरत नाही, कारण पूर्वीचे पाप असल्यामुळे यातनांच्या रूपाने तो भोगत आहे. मनुष्य जरी गर्भवासाचे दुःख विसरला तरी जीवनामध्ये त्रिविध तापांनी, आध्यात्मिक, आदिदैविक आणि आदिभौतिक या त्रिविध तापांनी तो पोळला जातो. या संसाराच्या दुःखांनी मनुष्याला आयुष्यभर यातना सहन कराव्याच लागतात. सगळ्या कटकटीतून माणूस वाचला तर त्याला विद्या यावी म्हणून त्याचे आईबाप त्याला मारून मारून शहाणा करतात. त्यामुळे आपले नाव राखील आणि तो चांगला बनेल असं ते समजतात आणि तो चांगला बनतो. विद्या कमावली, मुलगा वयात आला, चांगला वागू लागल्यावर आई वडिलांनी संसाराच्या लोभामध्ये गुंतून मोठ्या उत्सुकतेने व थाटाने त्याला लग्नाला उभे केले. आपल्या सर्व ऐश्वर्याचे, धनसंपत्तीचे प्रदर्शन करून मुलासाठी मुलगी पसंत केली. आप आपले वैभव घेऊन सर्व वऱ्हाडी मंडळी त्यांनी सर्वांनी लग्नासाठी गर्दी केली आणि लग्नाचा थाटमाट पाहून नवरदेवाच्या मनाला अत्यानंद झाला. त्याचे मन सासूरवाडीकडे रंगून गेले. इकडे आई वडील कशाही हीनदीन अवस्थेत असू देत, आपण मात्र सासूरवाडीला अगदी नीटनेटके, आजच्या काळात पॉश गेले पाहिजे असा विचार करून जवळ पैसा नाही तरी व्याजाने कर्ज काढून तो थाटाने सासूरवाडीला जातो. आतून त्याचा सगळा जीव सासूरवाडीमध्ये गुंतलेला असतो आणि इकडे बिचारे आईबाप दीन होऊन घरातच राहतात. ते सर्वस्वी असहाय झालेले असतात, नाडलेले असतात. जणू तेवढ्यासाठीच, या दिवसांसाठीच ते जिवंत होते, तेवढेच त्यांचे कार्य शिल्लक होते, ते आता संपले. बायकोच्या अधीन गेलेला तरुण विवाहित पुरुषांचे श्री समर्थ आता वर्णन करीत आहेत की त्याची लग्नानंतर अवस्था कशी होती. आपल्याला त्यामध्ये अतिशयोक्ती आहे असे वाटेल वर्णन ऐकताना, पण तसे वाटण्याचे मुळीच कारण नाही. आजच्या जगात तशी माणसे आढळतातच. समर्थ सांगतात, बायको घरी आली की त्या तरुण मुलाला ती सारखी हवी हवीशी वाटते. आता आपल्यासारखा दुसरा कोणीच सुखी नाही असे तो स्वतःला समजतो. बायको घरात नसली तर आई वडील, भाऊ बहिणी घरात असूनही तो खिन्नच असतो. आपल्या बायकोमध्ये तो इतका गुंतून जातो. पापी अविद्या त्याला अगदी संपूर्णपणे भुलवून टाकते. पत्नी वयात आली नसताना तो इतके प्रेम करतो. कदाचित हे वर्णन समर्थांच्या काळातलं आहे, त्यामुळे तेव्हा लहान वयात लग्न व्हायची म्हणून कदाचित हे वाक्य आलं असेल, पण त्यावेळचं वर्णन देखील आजच्या काळात पण लागू होत आहे. बघूया काय म्हणतात पुढे समर्थ. पत्नी वयात आली नसताना तो इतके प्रेम करतो, तर मग वयात आल्यानंतर स्त्री सुख मिळू लागल्यावर त्याच्या वागण्यास मर्यादाच राहत नाही. तिच्या प्रेमाने त्याची कामवासना वाढत जाते. अशा रीतीने मनुष्य त्यात गुरफटतो. बायको क्षणभर जरी नजरेआड झाली तर तिला पाहण्यासाठी तो वेडा होतो. प्रेमाची बायको त्याचे हृदयच हिरावून घेते.
पत्नीचे गोड कोमल मंजूळ शब्द, तो लाजरेपणा, ती मर्यादा, कमळासारखा तो सुंदर चेहरा याने तो अक्षरशः भुलून जातो. तिचा चेहरा जरी दिसला तरी समागमाच्या विचारांनी त्याचे मन भरून जाते. तिच्याबद्दल प्रेमाची लहर आली की मन ताब्यात राहत नाही. विषय सेवनासाठी शरीर व्याकुळ बनते, ते आवरता आवरत नाही. अन्यत्र दुसऱ्या कामात मन रमत नाही. सारखी तिची हुरहुर लागते. बाहेर काही काम किंवा व्यवसाय करीत असला तरी त्याचे मन घरात असलेल्या पत्नीतच सदैव गुंतलेले राहते. क्षणाक्षणाला मनामध्ये आपल्या कामिनीची त्याला आठवण सतावत राहते. तुम्ही मला माझ्या जीवापेक्षाही जास्त आवडता असे म्हणत पत्नी अत्यंत लढीवाळपणा दाखवते. दाखवते शब्द महत्त्वाचा आहे. आणि अशा गोड गोड बोलण्याने त्याचे मन आपल्याकडे हिरावून घेते. लबाड ठग लोक प्रथम एखादे नाते जोडून माणसाला वश करून देतात. स्वामीजी उदाहरण देतात की कशा रीतीने पत्नी त्याच्यावर जाळं टाकते. लबाड ठग लोक एखादे नाते सुरुवातीला जोडून माणसाला वश करून घेतात आणि नंतर गळ्याला फास लावून त्याचा जीव घेतात. त्याप्रमाणे माणसाचे आयुष्य संपत आले की अशी अवस्था होते. पत्नीवर त्याचे इतके प्रेम जडते की जर कोणी तिला रागावले तर मनातल्या मनात त्याला खूप दुःख होते. तो बाहेर व्यक्त करू शकत नाही इतकेच, पण त्याला खूप दुःख होते. स्वामीजी सांगतात, आपल्या पत्नीचा कैवार तिची बाजू घेऊन तो आईवडिलांना शिवीगाळ करतो, वाटेल तसे बोलतो आणि तिरस्काराने त्यांचा अपमान करून तो वेगळा निघतो. स्त्रीसाठी तो लाज लज्जा सोडतो, तिच्या पायी जीवलग मित्रांना सोडून देतो. इतकेच नाही तर तिच्या नादापायी सर्व जवळचे नातेवाईक असलेले संबंध बिघडवून टाकतो. स्त्रीपायी आपला देहसुद्धा जणू तो विकतो, तिचा सेवक होऊन राहतो, तिच्या अधीन होऊन विवेक भ्रष्ट होतो, म्हणजे त्याचा विवेक देखील नष्ट होतो. तिच्यासाठी तो लंपट होतो, तिच्यासाठी नम्रता धारण करून पराधीन होऊन जीवन जगायला लागतो.
पत्नीसाठी तो काय काय करीत नाही. तिच्यासाठी तो लोभी होतो, धर्माचा त्याग करतो, तीर्थयात्रा, नित्यकर्म या गोष्टी तो करीत नाही. तिच्या आसक्तीमुळे तो शुभ अशुभ, योग्य अयोग्य, चांगले वाईट याचाही विचार करीत नाही. आपले तन मन धन किंबहुना सर्वस्व तिला देऊन टाकतो. एका स्त्रीपायी, पत्नीपायी त्याने परमार्थ बुडवला, स्वतःच्या कल्याणाला मुकला. विषय वासना वाढल्यामुळे त्याला भगवंताकडे जाण्याची सुद्धा लाज वाटू लागली. स्त्रीला वश होऊन त्याने भक्तीचाही त्याग केला, विरक्ती सोडली. इतकेच नव्हे तर सर्वात दुर्लभ अशी सायुज्य मुक्ती त्याने स्त्रीपुढे तुच्छ मानली. स्त्रीच्या नादी लागून त्याने सर्व ब्रह्मांड सुद्धा तुच्छ मानले. प्रेमाची माणसे तर त्याला शत्रूसारखीच वाटू लागली. अशा प्रकारे पत्नीच्या अधीन होऊन जीवन जगत असताना ती मरण पावते आणि तिच्या विरहाच्या दुःखाने तर तो वेडा पिसाच होतो. तो फार शोक करू लागतो. तो म्हणतो की माझा फार मोठा घात झाला, आता कसला आलाय संसार, माझा संसार तर फार बुडाला. जीवलग माणसांशी असलेले संबंध तोडले आणि वेगळे घर केले, तर आता माझे घरच मोडले. आणि म्हणून तो दुःखाने म्हणतो की मी आता या मायेचा त्याग करतो. पत्नीचे प्रेत मांडीवर आडवे घेऊन तो छाती आणि पोट बडवतो आणि लाज सोडून सर्व लोकांसमोर तिची स्तुती करतो, तिची थोरवी गातो. मोठमोठ्याने दुःखाने आक्रंदून रडू लागतो आणि म्हणतो की माझे घरच बुडाले, आता यापुढे मी संसार करणार नाही. एखाद्या वात झालेल्या भ्रमिष्ट माणसासारखा तो वागू लागतो. त्याला सर्वस्वाचा उबग येतो, कंटाळा येतो आणि तो अंगाला राख फासून साधू बैरागी बनतो. पण काही कारणाने घरातून बाहेर पडणे, संन्यासी होणे त्याला जमले नाही. हे जे वैराग्य आहे आपण आत्ता ऐकलं असं, संसाराचा कंटाळा आला म्हणून अंगाला राख फासली, साधू बैराला, तर त्याला संतांनी म्हटलेलं आहे हे स्मशान वैराग्य आहे.
स्मशानामध्ये गेल्यानंतर आपल्या नातेवाईकांचं प्रेत जळत असणार पाहिजे, मग आपल्याला कळतं की हा संसार किती खोटा आहे आणि त्याला खूप चांगले विचार येतात मनामध्ये, पण ते कुठपर्यंत असतात? विरक्तीचे विचार कुठपर्यंत असतात? एकदा का त्या स्मशानाची मर्यादा ओलांडली की मग आपल्या मनामध्ये पुन्हा संसाराचे येतात, संसाराचं भूत आपल्या पुन्हा डोक्यावर बसतं. सांगायचं तात्पर्य काय की त्याच्या मनात विचार आला, पण काही कारणाने घरातून बाहेर पडणे, संन्यासी होणे त्याला जमले नाही. मग आता त्याने पुन्हा दुसरे लग्न केले आणि आता दुसऱ्या बायकोमध्ये त्याचे मन पुन्हा आसक्त झाले. दुसरे लग्न झाल्याबरोबर लगेच त्याला आनंदाची भरती आली आणि यानंतर पुन्हा तो नवरा नवरीबरोबर, हा जो नवरा आहे तो नवरीबरोबर, नव्या बायकोबरोबर नव्या संसारात कसा रमून गेला त्याचे वर्णन समर्थांनी पुढच्या समासात केले आहे. त्याचं नावही तेच आहे, स्वगुण परीक्षा, पण तो दुसरा समास आहे, दुसरा भाग आहे ब. ते आपण चतुर्श्रोत्यांनी लक्षपूर्वक ऐकावे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादाच्या तिसऱ्या दशकातील दुसरा समास स्वगुण परीक्षा अ हा पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.